स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग एकाहत्तरावा आणि त्याचं विवरण. कैशी काळाची हो गती, योगानंद तीर्थ जाती. काळ न गणी कोणाला, यच्चयावत भक्षिला. आज उद्या जाणे पडे, ज्ञानियासी तो न नडे. स्वामी म्हणे जाणा वर्म, जीवनाचे सर्व धर्म. धर्मकर्म जो ओळखे, सदाचारामृत चाखे. स्वामी सांगे काळातीत, सोहम भावे ते लाभत. स्वामी थोर उपदेश, बाळा एकची आदेश. पारंपरी ज्ञानानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, काळाची सत्ता आणि गतिमानता अनाकलनीय आहे. योगानंद तीर्थ यांचं निर्वाण झालं. काळ कोणालाही दयामाया दाखवित नाही. यच्चयावत गोष्टींचा संहार करण्याचं काम तो करीत असतो. सारी सृष्टी त्याच्या अधीन आहे. तो भक्षक आहे. आज किंवा उद्या सर्वांनाच त्याच्या अधीन होऊन जावं लागणार आहे. पण जो खरा ज्ञानी झाला त्याला तो काही करू शकत नाही. स्वामी स्वरूपानंद सांगतात, जीवन जगण्यात ज्ञानी होऊन जगणं हे मुख्य कर्म आहे. जीवनाचा मुख्य धर्म ओळखा. आपलं धर्म कर्म जो ओळखतो त्याला सदाचाराचं अमृत चाखावयास मिळतं. स्वामी सांगतात, काळातीत होण्याची कला सोहम अभ्यासानं लाभते. स्वामींचं हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या दृष्टीनं तो आदेशच म्हणजे आज्ञा आहे. पारंपरिक ज्ञानाची प्राप्ती करून घ्यावी, ज्ञानानंदात कसं रमावं हे श्री स्वामी स्वरूपानंद शिकवतात. या अभंगावरचं चिंतन असं, गीतेतील दहाव्या अध्यायात भगवंतानी आपल्या दिव्य विभूती कोणकोणत्या आहेत त्या अर्जुनाला सांगितल्यात. कालहा कलयताम, ग्रासणाऱ्या शक्तीमध्ये मी काल आहे असं भगवंत म्हणतात. संहार करण्याचं काम काळ करतो. त्याच्या अधीन ही चराचर सृष्टी आहे. काळाचे कोणीही मित्र अथवा शत्रू नाहीत. तो कोणालाही सखा सोयरा मानित नाही. कोणाबद्दलही त्याला दयामाया असत नाही. उत्पत्ती, स्थिती, लय या घडामोडी त्याच्या सत्तेखाली घडत असतात. त्याला थांबवता येत नाही. त्याची सत्ता अमर्याद आहे.
श्रीमद भागवतात, दासबोधात, तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये काळ प्रभावाचा विचार वारंवार सांगितला गेलाय. सर्व संतांच्या सांगण्यातील मुख्य आशय हा आहे की तो काळ आपल्या बाबतीत सौम्य आहे, अनुकूल आहे, तोवरच सावध होऊन आपण आत्मकल्याण साधून घ्यावं. योगानंद तीर्थ हे अधिकारी महात्मे मामांच्या काळात भारतभर प्रसिद्ध होते, पण तेही देहरूपानं निघून गेले. आपण आपल्यापुरता विचार करावा की आपल्यावरही हा काळाचा घाला कधीतरी पडणारच आहे. आत्ता आपण संसारचक्रात सापडलोत, सुख दुःख भोगतोत. या दुष्टचक्रातून सुटायचं असेल तर त्वरा करून मृत्यू येण्याआधीच मुक्तिलाभ करून घेतला पाहिजे. सन्मार्गानं, धर्माच्या आश्रयानं जगायचं की अधर्मानं? अशुद्ध चित्तानं पशुवत जीवन जगून ते संपवायचं. विवेक, वैराग्य, भक्ती, श्रद्धा यांच्या आश्रयानं जगतो तो माणूस, अन्यथा तो पशुच होतो. भगवंताला प्रसन्न करून घेण्यासाठी मनुष्य जन्म आहे. सदाचारी मनुष्य शुद्ध आचार विचारांनी साधना उपासना करून परमात्म्याला प्रसन्न करून घेऊ शकतो. श्रेष्ठ धर्म आणि उत्तम कर्म कोणती ती जाणून ती आचरावीत. हा ध्यास लागला तरच सामान्य मनुष्याचा उत्तम तीव्र साधक होतो. गुरुकृपा आणि उत्तम साधना या बळावर कालातीत होता येतं, काळाला जिंकता येतं. हे संत चरित्रामधून कळतं, पटतं. जे ज्ञान, विवेक, वैराग्य, अनासक्ती या मार्गाने जातात त्यांना ब्रह्मसाक्षात्कार होतो. स्वामींच्या उपदेशाचं आणि जीवनाचं सार हेच आहे. स्वामींनी कालपाशातून आपली सुटका कशी करून घेतली याचं आत्मनिवेदन अमृतधारा या त्यांच्या खंडकाव्यात आलंय. स्वामींच्या मार्गदर्शनाचं सार तेच आहे. स्वामींची शिकवण हा आदेश, आज्ञा आहे असं मी मानतो. पारंपरिक ज्ञानाभ्यास करूनच स्वामी कैवल्यपदाला पोचले आहेत. मी त्यांना अनुसरतो आहे. हे होतं एकाहत्तराव्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात बहात्तराव्या अभंगाचं विवरण आपण ऐकूया.
पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.